सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आणि Swamimay life Shital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो फक्त प्रेमावरती असणार आहे. जसे की बघा, आपण आपल्या पतीवरती म्हणजेच आपण आपल्या मिस्टरांवरती प्रेम करतो, आपल्या मुलांवरती प्रेम करतो, आपल्या फॅमिलीतल्या प्रत्येक व्यक्तीवरती आपण प्रेम करतो आणि आपल्यावरतीही समोरच्यांनी प्रेम करावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि हे काही गैर नाही आहे बरं का. त्यासोबत बघा, आपले आणि आपल्या पतीचे नातेसंबंध म्हणजे नवरा बायकोचे जे काही नातेसंबंध आहेत ते चांगले राहावे असं सुद्धा प्रत्येकाला वाटतं. आणि प्रेमाचा विषय किंवा लव्हचा विषय आला की प्रत्येकालाच ह्या गोष्टी अगदी खूप चांगल्या आणि खूप गोड वाटू लागतात बरं का. पण काही काहींच्या लाईफमध्ये प्रेम नाही आहे किंवा काही काहींच्या लाईफमध्ये भरपूरसे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन हा व्हिडिओ असणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे बरं का. कारण मी काही गोष्टी स्वतःवरती ट्राय करते किंवा स्वतः अनुभवते, त्याच्यानंतरच तुमच्यापर्यंत प्रत्येक गोष्टी किंवा प्रत्येक तुमच्यापर्यंत मोटिवेशनल असेल, मार्गदर्शन असेल, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत येण्यासाठी अगदी स्वतःला मला अनुभव घ्यावा लागतो बरं का. तर तुम्ही बघताय की 1-2 वर्ष झालं स्वामी मूर्ती आर्ट काम करते आणि तुम्ही तुम्ही स्वामी मूर्ती आर्टसोबत 2 वर्षापासून जोडले गेलेले आहात. तर यातून प्रत्येक सेवा किंवा प्रत्येक उपाय किंवा प्रत्येक मार्गदर्शन हे तुमच्यासाठी चांगलं ठरलेलं आहे किंवा तुमच्यासाठी ते सक्सेसफुल किंवा त्याचे रिझल्टसुद्धा चांगले तुम्हाला मिळालेले आहेत. त्यासोबत बघा, आज एक खूप महत्त्वाची म्हणजे आज प्रेमाविषयी बोलणार आहे बरं का. आणि प्रेमाविषयी बोलतो म्हटलं कमेंटसुद्धा चांगल्या करा, तुम्ही प्रेमाबद्दल करा, कारण जे स्वतःला द्याल ते तुम्हाला रिटर्न मिळेल. आणि स्वतःला जर तुम्ही प्रेम देत असाल, दुसऱ्याला सुद्धा प्रेम देत असाल आणि तुम्ही इतरांवरती जर प्रेम करत असाल तर तुम्हाला 100% ते प्रेम रिटर्न मिळतं. तर प्रेम म्हणजे काय असं सुद्धा भरपूरसे जण म्हणतात. समजा नवरा बायको म्हणजे प्रत्येकाच्या नातेसंबंधामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतात किंवा संसार आहे म्हटलं तर भांडण लागतं किंवा भांड्याला भांडं थटून काही काही वादविवाद होतं. पण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्टी ह्या वेगळ्या ठिकाणी असायला पाहिजे. पण प्रेम हा विषय जो आहे तो आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाचा पार्ट आहे बरं का. आणि हा व्हिडिओ गरजेचा का वाटला, कारण बऱ्याचशाच त्यांच्या कमेंट्स मेसेजेस होते की ताई आमच्या नात्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत, आमच्या नात्यामध्ये भरपूरसे निगेटिव्हिटीसुद्धा आहे, तर आम्ही काय करावं. जसे की लव्ह रिलेशनशिप असेल किंवा पती पत्नीचे नातेसंबंध असतील तर त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला आज मी खूप महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. त्याच्यावर तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. तर बघा, रोज क्वार्ट्स आणि रोज स्टोनबद्दल तर तुम्हाला माहिती आहे. हे रोज क्वार्ट्सचं आपल्याकडे ब्रासलेट आहे. तुम्ही Rose stone ब्रासलेटसुद्धा म्हणू शकता किंवा गुलाबी रंगाचा स्टोन असं सुद्धा तुम्ही ह्याला म्हणू शकता मराठीमध्ये बरं का.
तर हा आपल्या आयुष्यावरती, आपल्या लाईफवरती खूप चांगल्या प्रकारे काम करतो, कारण हे सगळे स्टोन जे आहेत ते आपल्या बॉडीवरती काम करत असतात बरं का, आणि ह्याचे रिझल्ट हे 100% तुम्हाला मिळतात. तर बघा, हे आपल्याकडे रोज क्वार्ट्सचं ब्रासलेट आहे आणि हे जे आहे ते प्रेमासाठी आहे. तुमचं प्रेम अगदी बहरेल, फुलेल आणि तुम्हाला सुद्धा स्वतःवरती तुम्ही सुद्धा प्रेम कराल आणि स्वतःसोबत तुम्ही इतरांवरती सुद्धा प्रेम करू लागाल, एवढे चांगले ह्याचे रिझल्ट आहेत बरं का. तर हे तुम्हाला तुमच्या हातामध्ये घालायचं आहे आणि तुम्ही बघताय की माझ्या हातामध्ये बघा ऑलरेडी आहे, कारण मी हे कायम घालते. म्हणजे एक 3-4 स्टोन आहे ते माझ्या हातामध्ये तुम्हाला रेग्युलर डेली तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतात. कारण का? कारण ते मला खूप चांगल्या प्रकारे त्याचे अनुभव आहेत, रिझल्ट आहेत आणि मला सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी, त्यासोबत बघा मला माझा जो कॉन्फिडन्स जो आहे तो वाढतोय आणि मला सुद्धा मनाला असं खूप छान वाटतंय. आणि बघा, आपण जेव्हा प्रेमाची गोष्ट करतो तेव्हा आपल्या मनामध्ये बघा, जसं की पती पत्नी असतील किंवा लव्ह रिलेशनशिपमध्ये तुम्ही असाल तर आपण जे एकमेकासोबत चांगले क्षण जे आपण काढलेले आहेत किंवा चांगले क्षण आपण जगलेलो आहोत ते आठवा आणि नंतर हे ब्रासलेट परिधान करा. कारण भरपूरशा जणांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे, पण आज नाते संबंध खूप बिघडलेले आहेत किंवा त्याच्यामध्ये प्रेम राहिलं नाही आहे. अशाने काय करा, हे धारण करताना अगोदर आपण एकमेकासोबत ते क्षण जगलो, ते क्षण आपले आठवा आणि मग तुम्ही खूप असं स्माइली फेस करून डोळे बंद करून तुम्ही ते हातामध्ये तुमच्या घाला. आणि जर तुम्हाला ब्रासलेट घालणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्याजवळ बघा हा स्टोन, हा रोज कॉईनसुद्धा ठेवू शकता बरं का तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या स्वतःसोबत सुद्धा तुम्ही कॅरी करू शकता. आणि हो, अजून एक गोष्ट आहे की तुमच्या परिवारामधले नातेसंबंध खूप बिघडलेत आणि अजिबातच एकोपा नाही आहे किंवा खूप द्वेष आहे किंवा पटतच नाही आहे, जसे की सासू सासरे, आई वडील किंवा जे काही नातेसंबंध आहेत त्यासोबत तुमचं जर रिलेशन चांगले नसतील तर अशा वेळी काय करायचं आहे की प्रत्येक कोपऱ्यामध्ये बरं का, खरंच खरंच एवढी बिकट परिस्थिती असेल तर प्रत्येक कोपरा, जसं की बघा तुमचा कोपरा म्हणण्यापेक्षा रूम मी सांगेल तुम्हाला, हॉलमध्ये ठेवायचं आहे, बेडरूममध्ये ठेवायचं आहे, किचनमध्ये ठेवायचं आहे. लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम ह्या तिन्ही ठिकाण तुम्हाला हे 3 स्टोन ठेवायचे आहेत बरं का. आणि ह्याच्यामुळे बघा तुम्ही एका महिन्यामध्ये मला सांगाल, आणि जेव्हा तुम्ही स्टोन ठेवाल ना तेव्हा त्या स्टोनसोबत गुलाबाचं फूल किंवा गुलाबाची पाकळीसुद्धा ठेवा, कारण गुलाब हे प्रेमाचं प्रतीक आहे आणि गुलाबाची फुलं कसं आपण एकमेकांना प्रेम करतो म्हणल्यावरती देतो. तर बघा, पती पत्नीमध्ये सुद्धा भरपूरसे प्रॉब्लेम्स असतील आणि कॉम्प्लिकेशन्स असतील तर त्यांनी काय करायचं आहे, आपल्या पत्नीला रोज एक गुलाब द्यायचा आहे किंवा आपल्या पतीला रोज गुलाब द्यायचा आहे. पण गुलाब देण्यासाठी सुद्धा आमचं एकमेकाशी पटत नाही असं वाटतं तर तुम्ही त्या रोज कॉईन समोर गुलाब ठेवा रोज. आणि एखाद्या तुम्ही जरी एखाद्या कोपऱ्यामध्ये जर त्याची तुम्ही चांगलं असं नाही का, जसं की लव्ह शेपमध्ये एखादी डिश असेल किंवा तुम्ही गुलाबाची फुलं किंवा सुगंधी अत्तर, गुलाबाचा अत्तरसुद्धा ह्याच्या शेजारी ठेवायचं आहे तुम्हाला बरं का. गुलाबाचा अत्तर खूप महत्त्वाचा आहे, ह्याच्या शेजारी तुम्हाला गुलाबाचा अत्तरसुद्धा ठेवायचा आहे, कारण गुलाबाच्या अत्तराने किंवा परफ्यूममुळं सुद्धा बघा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वेट येते आणि एक पॉझिटिव्ह वातावरण निर्मिती होते आणि सकारात्मक. आणि अत्तर लावल्याने सुद्धा बघा आपला शुक्र ग्रह चांगला होतो आणि तो सुद्धा आपल्याला प्रेम आणि पैसा सुद्धा देत असतो. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही हे आपलं स्वतःवरती सुद्धा प्रेम. आता बघा, हा जो कॉईन जो आहे आणि हे जे ब्रासलेट आहे हे अगदी आपल्या सेवन चक्रावरती काम करतं बरं का. सेवन चक्रामध्ये एक चक्र आहे हार्ट चक्र. हार्ट म्हणजे बघा आपलं हार्ट म्हणजे आपलं दिल असतं आणि त्याच्यावरती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करतं बरं का. कारण सेवन चक्रामध्ये हार्ट चक्र जे आहे त्याच्यावरती खूप छान प्रकारे काम करतं. आणि बघा, एखादा स्टोन आपल्या सेवन चक्रामधल्या एखाद्या हार्ट चक्रावरती जेव्हा काम करतो तेव्हा काय होतं, प्रेमच प्रेम तो देत असतो. म्हणजे आपण कधी कधी बघा खूप चिडचिड करतो, खूप स्ट्रेसमध्ये असतो, तर तो स्वतःवरती सुद्धा आपल्याला प्रेम करायला शिकवतो आणि इतरांवरती सुद्धा प्रेम करायला शिकवतो. त्यामुळे हा स्टोन आपल्या घरामध्ये असणं खूप अत्यावश्यक आणि गरजेचं आहे बरं का सर्वांकडे. कारण जे स्टोन तुमच्यासाठी चांगले गरजेचे आहेत किंवा तुमच्यावरती चांगल्या प्रकारे काम करतात ते मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करते. तर हा जो ह्याचा अजून एक तुम्हाला चांगला फायदा कशा प्रकारे होईल, तर बघा, तुमचा बिझनेस आहे, तुमचा व्यवसाय आहे, त्यावेळेस बघा बिझनेस म्हणलं की कस्टमरचे आपले सुद्धा नातेसंबंध खराब होतात किंवा काही ना काही गोष्टीहून किरकिर होते किंवा ते नातं किंवा ते रिलेशन स्टॉप होतं कधी कधी. तर अशा वेळी बघा बिझनेसमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या जसं की मी तुम्हाला मनी मॅग्नेट पॅरेट ठेवायला सांगितला, त्यासोबत झुबो कॉईन, त्यासोबत हा सुद्धा तुम्ही ठेवू शकता तुमच्या टेबलवरती. म्हणजे येणाऱ्या कस्टमरचे आपले नातेसंबंध सुद्धा चांगले प्रेमाचे संबंध जुळले जातात बरं का. स्नेहबंध हे प्रेमाचे जुळले जातात. त्यामुळे तुम्ही हा तुमच्या बिझनेसमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट देईल. आणि त्याचबरोबर बघू शकता तुम्ही, तुमचा जो काही कॉन्फिडन्स आहे, सेल्फ कॉन्फिडन्स, जे स्वतःवरचा विश्वास आहे तो खूप कमी झाला आहे आणि आमचा तर स्वतःवरती विश्वासच नाही आहे असं ज्यांना वाटतं त्यांनी सुद्धा हा ब्रासलेट धारण करा. तुम्हाला स्वतःवरती खूप विश्वाससुद्धा वाटेल आणि तुम्ही जे काम कराल त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ आणि सक्सेस नक्की मिळेल. त्याचबरोबर बघू शकता फॅमिलीमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत तरीसुद्धा हा स्टोन तुम्हाला स्वतःजवळ ठेवायचा आहे. ज्यांना स्टोन घेणं शक्य आहे त्यांनी स्टोन घ्या. आता मी ब्रासलेट का घातले, कारण मला हे आवडतं, कारण ह्याचा कलर पण पिंक आहे आणि हा चांगल्या प्रकारे काम करतोय. तर हा मी पिंक कलरचं ब्रासलेट माझ्या हातामध्ये घातले. तुम्ही जॉबला जात असाल, तुमच्या बॉसचे किंवा एम्प्लॉईचे बॉसचे कधी कधी नातेसंबंध चांगले नसतात, काही ना काही कारणास्तव वाद होतात. प्रेम म्हणजेच नवरा बायकोचंच प्रेम नाही, कारण अख्ख्या जगाचं प्रेम हे वेगवेगळ्या प्रकारचं प्रेमाची भाषा परिभाषा ही वेगवेगळी असते. त्यामुळे आपले सगळ्यांचे नातेसंबंध चांगले राहण्यासाठी, एकोपा राहण्यासाठी, एकमेकाबद्दल रिस्पेक्ट, आदर वाटण्यासाठी सुद्धा हे घालायचं. कारण आपण एखाद्याला रिस्पेक्ट दिली तर तो समोरच आपल्याला रिस्पेक्ट देतो आणि रिस्पेक्टमुळं काय होतं, आपलं नातं जे आहे ते चांगल्या प्रकारे राहतं आणि एकमेकामध्ये प्रेम, आपुलकी, जिव्हाळा ह्या गोष्टी निर्माण व्हायला सुरुवात होते. तर बघा, हे तुम्ही तुमच्यामध्ये धारण करू शकता. त्याचबरोबर बघू शकता हा जो स्टोन आहे तो स्वतःवरती चांगल्या प्रकारे काम करतो, तुम्हाला स्वतःवरती प्रेम करायला शिकवतो, इतरांवरती सुद्धा प्रेम करायला शिकवतो. त्यामुळे बघा माझ्या घरामध्ये बघा, माझ्या हॉलमध्ये सुद्धा आता मी तुम्हाला व्हिडिओ करेल, कारण आपलं शॉप आणि घर थोडं वेगळं झाल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळत नाही. माझ्या हॉलमध्ये सुद्धा बघा एक मोठा असा स्टोन आहे. त्याचबरोबर किचनमध्ये आदिमाया आदिशक्ती समोर सुद्धा मी एक ठेवलेला आहे स्टोन. माझ्या बेडरूममध्ये बेडच्या जवळच एक टेबल आहे ज्याच्यावरती मी मोबाईल ठेवते, चार्जिंग करत असते किंवा माझे कानातले गळ्यातले मी ज्वेलरी काढून ठेवते रात्री झोपताना, तर त्याच्यावरती सुद्धा एक स्टोन आहे बरं का, एका डिशमध्ये मी ठेवलेला आहे. तर बघा प्रत्येक बाजूनी मला प्रेम मिळतंय, मला प्रत्येक बाजूनी प्रेम मिळतंय. जसं की पतीकडून प्रेम मिळतंय, मुलांकडून प्रेम मिळतंय, माझ्या नातेसंबंधाकडून प्रेम मिळतंय. तर हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, जे आपले आहेत ते आपल्यावरती प्रेम करतात आणि ते आपल्याजवळ नक्की येतात. त्यामुळे बघा ह्या स्टोनचं खूप महत्त्व आहे बरं का, आणि प्रत्येकाकडे असणं हे अत्यावश्यक आहे. ह्या कलियुगामध्ये बघा भरपूरसा कलीचा प्रभाव आहे, त्यामुळे ह्या स्टोनची तुम्हाला माहिती समज, रोज क्वार्ट्स आणि Rose stone, रोज कॉईनबद्दल तुम्हाला मी आत्ताच माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर ह्याच्यावरती बघा लकी तुमचा अंक आहे बरं का, ह्याच्यावरती लकी अंक सुद्धा आहे बरं का. आणि ह्याच्यावरती बघू शकता सिम्बॉल सुद्धा तुम्हाला बघायला मिळतो, की प्रेमाचं प्रतीक, लवचं प्रतीक आहे. ह्याच्यावरती बघा हार्टचं सिम्बॉल आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्याजवळ नक्की ठेवा आणि ह्याचे रिझल्ट काही दिवसावर तुम्ही सांगा मला. जसं की तुमचे पती पत्नीचे नातेसंबंध चांगले नाहीत किंवा भरपूरशा त्यांच्या कमेंट्स की माझ्या मिस्टरांचं बाहेर अनैतिक संबंध आहेत किंवा भरपूरसे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यावरती सुद्धा हा चांगल्या प्रकारे काम करतो बरं का. तुम्ही स्वतः धारण करा, तुमच्याजवळ तुमचं प्रेम आपोआप खेचलं जाईल. आणि हा अनुभव भरपूरशा ताईंचा आहे बरं का. त्यामुळे बघा मी हा स्टोन माझ्यासोबत कायमच असतो माझ्या हातामध्ये. त्याच बघू शकता ॲमेथिस. आता ॲमेथिस पण आता बघा मी तुम्हाला एकाएकाची माहिती सांगते. ॲमेथिस जो स्टोन आहे तो सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्या स्वतःवरती काम करतो. तर हा कशा प्रकारे काम करतो बघा, व्यसनमुक्ती, ज्यांना दारू सिगारेट भरपूरसे व्यसनं असतात, चुकीची सवय, वाईट नाद असतात, त्याच्यापासून ह्या ॲमेथिसमुळे तुम्हाला मुक्ती मिळते. त्यासोबत हा शनीचा उपरत्न सुद्धा आहे बरं का, कारण शनीची पीडा ही सगळ्यांना असते. शनीचा रत्न म्हणजे नीलम आणि उपरत्न म्हणजे ॲमेथिस. तर हा सुद्धा खूप चांगल्या प्रकारे तुमच्यावर काम करतो. मी सुद्धा हा धारण करते, कारण कसं असतं की निगेटिव्हिटी, आता समजा निगेटिव्हिटी म्हणजे आपण कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी गेलोय, ती जागा चांगली नाही आहे, तर आपल्यामध्ये भरपूरशी निगेटिव्हिटी येते. उन्हातान्हात आपण फिरतो, नजर लागते, भरपूरशा गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्यासोबत बघा ब्लॅक मॅजिक म्हणजे कसं आपलं चांगलं बघवत नाही असे सुद्धा लोक भरपूरसे तुम्ही बघताय. आणि लोक दुसरी नसतात, आपल्याच आसपासचे आपल्यातलेच असतात की ज्यांना आपली प्रगती किंवा आपलं चांगलं काही आवडत नसतंय किंवा आपल्याला एखादा रिस्पेक्ट देतोय आपण, आपली एखादी काळजी घेतो, ते सुद्धा एखाद्याला चांगलं वाटत नाही. अशा वेळी बघा चुकीचे प्रयत्न सुद्धा आपल्यावरती केले जातात. तर बघा ब्लॅक मॅजिक, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, करणी बाधावरती सुद्धा हे चांगल्या प्रकारे काम करतं. तर बघा भरपूर सुद्धा निगेटिव्हिटीचा त्रास कसा होतो की अंग दुखणे, सतत स्ट्रेसमध्ये राहणं, चिडचिड होणं किंवा भरपूरसा म्हणजे आतून त्रास होणं, असे भरपूरशा गोष्टी घडतात किंवा काम न करणं, कोणत्याच गोष्टीमध्ये मन न लागणं, कशीच इच्छा होत नाही. तर अशा वेळी बघा मेडिकली उपाय किंवा मेडिकली ट्रीटमेंट तुमच्यावरती काम करत नाही, त्यावेळेस तुम्ही समजायचं की ब्लॅक मॅजिक म्हणजे वाईट शक्ती, निगेटिव्हिटी माझ्यामध्ये आहे किंवा भरपूरशा गोष्टी अशा घडतात, तेव्हा त्याच्यापासून तुमचं संरक्षणसुद्धा होतं बरं का ॲमेथिसमुळं. आणि ॲमेथिस जे आहे ते स्वतःवरला विश्वाससुद्धा वाढवतो, तुमचं संरक्षण करतं, तुम्हाला 24 तास प्रोटेक्ट करण्याचं काम हे ॲमेथिसचा स्टोन करतो. तेव्हा हा सुद्धा तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तर हा सुद्धा मी माझ्या हातामध्ये, तुम्ही रोज बघता व्हिडिओच्या माध्यमामध्ये, एक 3-4 ब्रासलेट मी रोजच घालते. त्यासोबत बघू शकता आपल्याकडे बघा हे सुद्धा एक स्टोन आहे जो मनी मॅग्नेट पॅरेट, जो लक्ष्मी आकर्षित करतो. तुमचा व्यवसाय असेल, बिझनेस असेल, त्याच्यामध्ये बघा लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी हा पॅरास्टोन खूप चांगल्या प्रकारे काम करतो. तर हे पॅरेटचं ब्रासलेटसुद्धा आपल्याकडे आहे आणि पॅरेटचं तुम्हाला आपल्याकडे स्टोनसुद्धा मिळतो. तर बघा लक्ष्मी आकर्षित होते, तुमच्या व्यवसायामध्ये असेल, उद्योग असेल किंवा तुमचा जॉब असेल, त्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर बघा फिरोजा, फिरोजा म्हणजे लक्झरियस लाईफ तुम्हाला देतो. त्यासोबत बघा फिरोजा हे सेलिब्रिटीसुद्धा घालतात, जसं की सलमान खान, ह्याला टॉर्कॉइज असं सुद्धा म्हणतात आणि फिरोजा, टॉर्कॉइज फिरोजा. तर बघा हा खूप चांगल्या प्रकारे तुमच्यावरती काम करतो, तुमचं संरक्षण करतो. आजकाल कलियुगात तुम्ही बघताय की भरपूरसे काय काय गोष्टी घडतायत, मुली सेफ नाही आहेत, आपल्या मुली कॉलेज जात आहेत, जॉब, त्यांच्या हातामध्ये हा टॉर्कॉइज म्हणजे फिरोजा असायला पाहिजे. संकट येण्याच्या अगोदर हा टॉर्कॉइज जो फिरोजा आहे तो संकट स्वतःवरती घेतो बरं का, आणि तुम्हाला चाहूल लागते संकटाची, आणि हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो. हा सलमान खानच्या हातामध्ये सुद्धा तुम्ही बघितला असेल तर हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो आणि तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे चांगली अफर्मेशन देत राहतो. तुमचं निगेटिव्हिटीपासून किंवा चुकीच्या गोष्टीपासून तुमचा संरक्षण करतो. कारण एखादी गोष्ट आपल्यासोबत वाईट घडणार आहे किंवा वाईट होते तर बघा मुली सेफ नाहीत आजकाल. तर प्रत्येक आईने आपल्या मुलीच्या हातामध्ये हे टॉर्कॉइज फिरोजा ब्रासलेट नक्की घाला. आपल्यावरती संकट येण्या अगोदर टॉर्कॉइज स्वतःवरती घेतो किंवा आपल्याला त्या संकटाबद्दल चाहूल लागते, एवढा पॉवरफुल हा स्टोन आहे बरं का. आणि लवकरात लवकर तुम्ही हा स्टोन तुमच्या हातामध्ये धारण करा. आज लेडीजसुद्धा सेफ नाही आहे. आपण बसमध्ये प्रवास करतो, आपण जॉब करतो, कॉलेज जातो, तर हा आपल्या हातामध्ये असणं अत्यावश्यक आहे आणि गरजेचं आहे. त्यासोबत बघा आपल्याकडे बघा एक क्लिअर क्वार्ट्स, क्लिअर क्वार्ट्सबद्दल मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. क्लिअर क्वार्ट्स कशा प्रकारे काम करतो तर बघा एक क्लस्टर फॉर्ममध्ये आहे आपल्याकडं आणि हा एक बंच आहे बरं का. आणि हा कशा प्रकारे काम करतो तर बघा बिझनेस क्लिअरिटी, ह्याच्यामुळे काय होतं आपल्या बिझनेसमध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये सगळ्यामध्ये एकदम क्लिअरिटी, आणि प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लाईफमध्ये क्लिअरिटी हवी असते एक. आणि त्यासोबत बघा आपल्या बिझनेसमध्ये सुद्धा क्लिअरिटी येते आणि राईट डिसिजन, तुमचे डिसिजन कधीच चुकत नाही. आता मी सुद्धा कधी कधी कन्फ्युजन असते की मी काय करू, म्हणजे आता मी एवढा मोठा बिझनेस करते, एवढ्या 15 लोकांची टीम आहे आणि ऑनलाईनसुद्धा आहे आपलं. बघा इंडियामध्ये, इंडियाच्या बाहेर इंटरनॅशनल लेवलला आपण बिझनेस करतोय, तर मलासुद्धा कधी कधी निर्णय घेताना माझ्या मनामध्ये सुद्धा किंतु परंतु खूप काही काही येतं. पण जेव्हा हा माझ्यासोबत असतो ना, तेव्हा माझे निर्णय कधीच चुकत नाही. मी अगदी बरोबर आणि राईट डिसिजन घेते. मी डिसिजन घेईल तो कशा प्रकारे योग्य आहे हे अप्रूव्ह करण्यासाठी हा मला मदत करतो. तर बघा, हा आपल्या घरामध्ये जसं की बघा, आपल्या मुली वयात आल्यात, आपल्या मुलींचं लग्न करायचं आहे, आपल्या मुलींचं शिक्षण आपल्या मुलींचं करायचं आहे किंवा आपल्या मुलांसाठी सुद्धा आपण कधी कधी योग्य निर्णय घेऊ शकत नाही, असं प्रत्येकाचंच होतं. तर तुम्हाला योग्य डिसिजन घेण्यासाठी हा तुम्हाला मदत करतो. जसं की तुम्ही जॉब करताय, जॉबमध्ये सुद्धा बघा, मी हा जॉब करू का तो करू का तू करू, म्हणजे भरपूर तुमच्या मनामध्ये असे प्रश्न येत असतील ना, पण आपल्या स्वतःला समजत नाही की माझ्यासाठी काय चांगलं आहे. तर अशा वेळी बघा, हा क्लिअर क्वार्ट्ज जो आहे तो तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन रूपामध्ये मदत करतो. तुमचा डिसिजन कशा प्रकारे योग्य आहे ह्यासाठी तो मदत करतो. म्हणजे बिझनेस क्लिअरिटी आणि तुमचा डिसिजन जो आहे तो राईट डिसिजनसाठी हा मदत करतो. त्यामुळे हा नेहमी माझ्या टेबलावरती असतो. अजून एक गोष्ट तुम्हाला फॉलो करायची, हा जेव्हा तुम्ही तुमच्या टेबलावरती, तुमच्या जेव्हा लिव्हिंग रूममध्ये, बेडरूममध्ये तुम्ही जेव्हा ठेवाल किंवा अगदी तुमच्या जॉबच्या ठिकाणी, कारण कसं आहे ह्याची हा कुठंच मिळत नाही बरं का ओरिजिनल, हा फक्त आपल्याकडे आहे आणि हा खूप रेअर तुम्हाला मिळेल बरं का. तर आम्ही एका दुबईच्या ताई आहेत ज्यांचं नाव आहे पूनम ताई, तर त्यांनी हा मला अवेलेबल करायला सांगितलं होतं, मग त्यांच्यासाठी हा मी मागवला आहे. तर स्वतः डॉक्टर आहेत बरं का, त्यांना राईट डिसिजन आणि आयुष्यामध्ये क्लिअरिटी हवी आहे म्हणून त्यांना सजेस्ट केला होता एका वास्तुतज्ञांनी, त्यामुळे त्यांनी आपल्याकडे हा ऑर्डर केलेला आहे बरं का. तर बघा, हा अगदी छोट्यापासून मोठ्यामध्ये सगळ्या प्रकारच्या ग्रॅमचा आहे. तर बघा, हा 2 पॉईंट म्हणजे हा एकूण 227 ग्रॅमचा आहे बरं का. हा 227 ग्रॅम, हा पर ग्रॅमवरती तुम्हाला ह्याची प्राईस ठरते आणि मिळतो. तर हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो, कारण हा एकदाच घ्यायचा आहे तुम्हाला, अगदी तुमच्या 10 वर्षसुद्धा तुम्ही हा ठेवू शकता, बरं काही होत नाही, फक्त एकदाच घ्यायचा आहे. आणि हा बंच जो आहे, हा बंच म्हणजे हा क्लस्टर फॉर्ममध्ये आहे, तर हा आपल्याला तुमच्या टेबलावरती ठेवायचा आहे. एखादं छोटंसं आसन तुम्ही ठेवलं तरी चालतं, पण तुमच्या आयुष्याला एकदम क्लिअरिटी येते. तुम्ही जो डिसिजन घ्याल तो डिसिजन तुमचा राईट असेल, ह्यासाठी हे मदत करतात, तुमचे डिसिजन कधीच चुकत नाहीत. तर बघा, हा क्लस्टर फॉर्ममध्ये आहे आणि ह्याचं नावच आहे क्लिअर क्वार्ट्स, ह्याचं नावच काय आहे, क्लिअर क्वार्ट्स. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये योग्य राईट डिसिजनसाठी असणं खूप गरजेचं आहे. तर अशी ही आजची माहिती होती. आणि तुम्हाला सर्वांना बऱ्याचदा प्रश्न पडतो, तुम्ही शॉपवरती येता व्हिजिट करायला, कधी मी असते कधी नसते, पण प्रत्येक ब्रासलेटबद्दल, प्रत्येक स्टोनबद्दल, प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्हाला माहिती माझ्या तोंडून ऐकायची असते. तर प्रत्येक स्टोनची, प्रत्येक आपले जे काही तुम्हाला घ्यायचं असतं त्याच्याबद्दल मी ऑलरेडी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन केलेलं असतं. तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ बघा, ज्यामुळे काय होईल की तुम्हाला ह्या गोष्टीची माहिती पूर्ण मिळेल आणि ह्याचा उपयोग कशा प्रकारे असतो, आपण कशासाठी घालावं हे सुद्धा तुम्हाला समजेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ फक्त आणि फक्त लव्ह रिलेशनशिपसाठी, नातेसंबंध चांगले राहण्यासाठी आणि आपल्या माइंडला एक निवांतपणा मिळावा म्हणून हा स्टोन आहे बरं का. आणि प्रेम हे प्रत्येकाला हवं असतं, प्रेम आपल्याला करायचं असतं दुसऱ्यांवरती आणि दुसऱ्याने आपल्यावरती करावं असं वाटत असतं. तर ह्यासाठी बघा, काही तुम्ही स्टोन तुमच्यासोबत कायमस्वरूपी ठेवा आणि ही अत्यावश्यक आहेत आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. तुम्ही ब्रासलेट घालू शकता किंवा स्वतःसोबत स्टोनसुद्धा कॅरी करू शकता. जो हवा त्यासाठी मेसेज करा. जास्तच नातेसंबंधात प्रॉब्लेम असतील, प्रत्येक रूममध्ये एक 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 स्टोन तुम्हाला ठेवायचा आहे. कसं असतं, प्रत्येकजणच तुमच्यावरती विश्वास ठेवा. तुमची सासूबाई आहे, सासरे आहेत, ते ब्रासलेट घालतील असं नाही आहे. तुम्ही कोणती गोष्ट दिली ते घालणार नाही आहेत किंवा तुमचे पतीसुद्धा हे ब्रासलेट कधी घालतील हे सुद्धा गॅरंटी नाही आहे. घालत असतील तर चांगली गोष्ट आहे, पण नसतील घालत तर तुम्ही त्यांच्या रूममध्ये हा स्टोन ठेवू शकता. आणि ज्यांना हे स्टोन हवे आहेत त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आपलं शॉप जे आहे ते चिंचवड गावापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही शॉपला सुद्धा आपल्या व्हिजिट करू शकता पुण्यामध्ये, किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा ह्या गोष्टी आपल्याकडून ॲक्टिवेट करून आम्ही तुम्हाला देणार. ह्याचे रिझल्ट 100% तुम्हाला मिळणार आणि विश्वास असला तरच हे स्टोन तुमच्या स्वतःवरती काम करतात. कारण कसं आहे, होईल की नाही, ह्याने काय होणार आहे, खरंच होतं का, असे जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु असतील तर तुम्ही कोणतीच गोष्ट घेऊ नका, धारण करू नका, ती तुमच्यावरती काम करत नाही. कारण कसं असतं, पूर्ण मनातून तुमच्या पॉझिटिव्हिटी असावी लागते एखादी गोष्ट तुम्ही स्वतःवरती काम करण्यासाठी. कारण कसं असतं, स्वतः माणूस पॉझिटिव्ह असेल ना, त्याला सगळ्या गोष्टीचे रिझल्ट हे पॉझिटिव्ह नक्की मिळतात. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण खूप छानशा व्हिडिओसोबत भेटूया आणि चांगल्या माहितीसोबत भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.